नमस्कार, Kavita fashion या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अगदी छोट्या साईजची प्लाझो खोली पॅन्ट. ती अगदी सोपी पद्धत आहे, अगदी दहा मिनिटात बनवून तयार होती. तर असं समोसा आकारमध्ये घडी टाकून उंची आणि कमरेचा चौथा भाग रुंदी हे दोन मापे आपल्याला लागतात. तर याप्रमाणे मापे टाकून घ्यायचे. मी जशी कटिंग करत आहे त्या पद्धतीने कटिंग करून घ्यायची. अगदी झटपट दहा मिनिटात तयार होती. आपल्या पॅन्टची कटिंग झालेली आहे. तर आपण इथं मॅनीसुद्धा कटिंग करून घेतली आहे आणि या पद्धतीने टाकून मॅनी अटॅच करून घ्यायची. तर मी इथं मॅनी जोडून दाखवते. या पद्धतीनं मॅनी जोडून घ्यायची. तर माझी इथे मॅनी जोडून झालेली आहे आणि मी पॅन्टची फिटिंग करून घेत आहे अगोदर. पॅन्टची फिटिंग झाल्यानंतर आपण जी खालचा प्लाझोचा घेर आहे आपला, त्याला आपण एक दुमटपट्टी देऊन घ्यायची. प्लाझोची दुमटपट्टी झाल्यानंतर आपण कमरेला एक पट्टी लावून घेणार आहोत. त्यामध्ये आपण इलेस्टिक घालायचं किंवा तुम्ही तुमच्या पद्धतीनं काही घालू शकता, नाडी घालू शकता किंवा इलेस्टिकसुद्धा घालू शकता. छोटी मुलगी असल्यामुळं मी येथे इलेस्टिक घालणार आहे. या पद्धतीने आपली पट्टी अटॅच करून घ्यायची. तर माझी इथं पट्टी जोडून झालेली आहे आणि मी इलेस्टिक टाकण्यासाठी थोडीशी जागा ठेवली होती, त्यातून मी इलेस्टिक घालून घेते. बघू शकता तुम्ही, आपली पॅन्ट तयार झालेली आहे.